stotrasanhita ब्याऐंशी, विपरीत न्यायाला दूषण देणे. आसाफाचे स्तोत्र. एक देव आपल्या मंडळीत उभा आहे, तो सत्ताधीशांमध्ये एक न्याय करतो. दोन तुम्ही कोठवर विपरीत न्याय कराल? कोठवर दुर्जनांची तरफदारी कराल? सेला. तीन गरीब व अनाथ यांचा न्याय करा, दीन व कंगाल यांची दाद घ्या. चार गरीब व गरजवंत यांना मुक्त करा, दुर्जनांच्या हातातून त्यांना सोडवा. पाच त्यांना माहिती नाही व कळतही नाही, ते अंधारात इकडेतिकडे फिरतात, पृथ्वीचे सर्व आधारस्तंभ ढळले आहेत. सहा मी म्हणालो, तुम्ही देव आहात, तुम्ही सर्व परात्पराचे पुत्र आहात. सात तरी मानवाप्रमाणे तुम्ही मराल, एखाद्या सरदाराप्रमाणे तुम्ही पडाल. आठ हे देवा, उठ, पृथ्वीचा न्याय कर, कारण तूच सर्व राष्ट्रांचा मालक आहेस. stotrasanhita त्र्याऐंशी, इस्राएलाच्या शत्रूंच्या नाशासाठी प्रार्थना. एक गीत. आसाफाचे संगीत स्तोत्र. एक हे देवा, तू स्तब्ध राहू नकोस. हे देवा, मौन धरू नकोस, स्वस्थ राहू नकोस. दोन कारण पहा, तुझे शत्रू दंगल करीत आहेत, तुझ्या द्वेष्ट्यांनी डोकेवर काढले आहे. तीन ते तुझ्या लोकांविरुद्ध कपटाची योजना करतात, तुझ्या आश्रितांविरुद्ध ते मसलत करतात. चार ते म्हणतात, चला, आपण त्यांचा असा विध्वंस करू की ते राष्ट्र म्हणून राहणार नाहीत, म्हणजे इस्राएलाच्या नावाची आठवण पुढे राहणार नाही. पाच कारण त्यांनी एकचित्ताने मसलत केली आहे, ते तुझ्याविरुद्ध कट करतात. सहा तंबूंत राहणारे अदोमी व इश्माईली, मवाबी व हगारी. सात गबाल, अम्मोन व अमालेक, पलेशेत व सोरकर हे ते आहेत. आठ अश्शूरही त्यांना सामील झाला आहे, त्यांनी लोटाच्या वंशजांना हात दिला आहे. सेला. नऊ मिद्यानाला आणि सिसरा व याबीन यांना किशोन नदीजवळ तू जसे केलेस तसे त्यांना कर. दहा ते एन दोर येथे नाश पावले, ते शेताला खत झाले. अकरा ओरेब व जेब यांच्यासारखे त्यांच्या सरदारांना कर, जेबह व सलमुन्ना यांच्यासारखे त्यांच्या सर्व अमीरांना कर. बारा ते म्हणतात, देवाची निवासस्थाने आपल्या ताब्यात घेऊया. तेरा हे माझ्या देवा, वावटळीच्या धुरळ्यासारखे, वाऱ्याने उडवलेल्या भुसासारखे त्यांना कर. चौदा अग्नी वनाला भस्म करतो, ज्वाला डोंगराला आग लावते. पंधरा त्याप्रमाणे तू आपल्या वादळाने त्यांचा पाठलाग कर व आपल्या तुफानाने त्यांना घाबरून सोड. सोळा हे परमेश्वरा, त्यांनी तुझ्या नावाचा शोध करावा म्हणून त्यांची मुखे अगदी लज्जित कर. सतरा ते सदासर्वकाळ फजित व भयभीत होवोत, ते लज्जित होवोत, ते नष्ट होवोत. अठरा म्हणजे तू, केवळ तूच परमेश्वर या नावाने सर्व पृथ्वीवर परात्पर आहेस असे त्यांना कळू दे.